नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महालक्ष्मीची प्रतिष्ठापना कशी करावी आणि विसर्जन पूजा विधी कशी करावी याविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. ही महालक्ष्मीची पूजा आपण स्वतः करायची आहे, फक्त ती करताना मनोभावे करायची आहे. देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारवून घ्यावी. फरशी असल्यास स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची आहे त्या जागी चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्याच्या सभोवती रांगोळी घालायची आहे. त्यानंतर थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला स्वच्छ घासलेला तांब्या घ्यायचा आहे. हा तांब्या पितळेचा किंवा तत्सम धातूचा असला तरी चालेल. तो पूर्ण पाण्याने भरून घ्यावा. एक सुपारी, एक नाणे व दुर्वा त्या पाण्यात घालाव्यात. पाच प्रकारच्या झाडांच्या पाच डहाळ्या किंवा पाच झाडांची प्रत्येकी पाने कलशाच्या तोंडावर रचून त्याला नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे आपल्याला नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर हळद व कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूंनी लावायची आहेत. तांदूळ किंवा गहू पसरवलेल्या चौरंगावर किंवा पाटावर हा कलश नीट ठेवायचा आहे. महालक्ष्मीचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला कलशाला टेकवून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि पळीने आपल्या हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडायचे आहे. नंतर देवीला स्नान घालायचे आहे. हळदी कुंकू फुले वाहून देवीपुढे आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. धूप दाखवून निरांजने ओवाळायचे आहे. तिला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सफल होण्याची विनंती करावी. देवीच्या चौरंगावर पाट मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मीची व्रताची कथा वाचावी. वाचताना किंवा दुसऱ्याकडून वाचून घेताना मन एकाग्र करावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून या पोथीत छापलेल्या श्री महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमन अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून तिला फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवावा.
गाईला देण्यासाठी एका पानावर घास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कलशातील पाणी किंवा डहाळे वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावेत. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख, समृद्धी, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नेमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. गुरुवार हा श्री दत्तगुरु भक्तांचा उपासना करण्याचा दिवस असल्यानेही याला महत्त्व आहे. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीची प्रतिष्ठापना कशी करावी, विसर्जन विधी कसा करावा याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.